लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याच्या हट्टापायी वैष्णवी पोवारचा सहा दिवसांपूर्वी बळी गेला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी शुभांगी पोवार, सूरज पोवार, संतोष अडसुळे आणि प्रशांत शेवरेला अटक केली आहे. त्यांच्याकडील तपासात या प्रकरणात एका बुवाचं नाव पुढं आलंय. त्याचा शोध सुरू आहे. आज या सर्वांना न्यायालयानं पंधरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा आग्रह धरलेल्या वैष्णवी पोवारला तिची आई शुभांगी पोवार, भाऊ सूरज पोवार, संतोष अडसुळे आणि प्रशांत शेवरे यांनी मारहाण केली होती. या मारहाणीत सहा दिवसांपूर्वी वैष्णवीचा मृत्यू झाला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी सविस्तर चौकशी केल्यानंतर या प्रकरणाचा सूत्रधार देवठाणेकर महाराज असल्याचं पुढं आलंय. तपासात नाव निष्पन्न झाल्यानंतर त्या बुवा महाराजाचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. मात्र त्याला अटक होऊ नये यासाठी एक यंत्रणा कार्यरत आहे. तरीही पोलीस निरीक्षक दिलीप पोवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान वैष्णवी पोवार मृत्यू प्रकरणातील चारही संशयितांना आज लक्ष्मीपुरी पोलिसांनी पुन्हा न्यायालयात हजर केलं. त्या चौघांना न्यायालयानं पंधरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.